नमस्कार, आज आपण दिवाळी फराळामध्ये अगदी खुसखुशीत अशी करंजी कशी बनवायची ते पाहणार आहे. संपेपर्यंत मऊ न पडणारी ही करंजी कशी बनवायची अगदी परफेक्ट प्रमाणासह ही मी रेसिपी सांगणार आहे. तसेच त्याचं सारण कसं बनवायचं ते देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. करंजीचं सारण बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलं आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर इथे मी काही काजू बदामाचे बारीक काप करून घेतले आहे. एक चमचा वेलची पूड घेतली आहे. अगदी चिमूटभर थोडंसं मीठ घेतलं आहे आणि इथं मी वनस्पती तूप घेतलं आहे. हे फक्त आपल्याला एक ते दोन चमचे लागणार आहे. सर्वप्रथम आपण जो अर्धी वाटी रवा घेतला आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप कलर चेंज होईपर्यंत भाजायचं नाही आहे, फक्त हलकासा एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर आपला हा रवा भाजून घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे खाताना तो असा दाताखाली करकर लागणार नाही. तूप न टाकताच हा रवा आपल्याला आधी भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटे इथे झालेले आहे. मी एक रवा एकसारखा भाजून घेते. आता रवा थोडा साईडला करून त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे ते रव्यासोबत चांगले भाजले जातील. आणि त्यावर अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि ते देखील भाजून घ्यायचं आहे. रव्यासोबतच ते ड्रायफ्रूट्स देखील चांगले भाजून घ्यायचे आहे. अजून दोन मिनटं मी रवा चांगला भाजून घेतला आहे. आता पुन्हा त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकते आणि पुन्हा त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. अजून तीन ते चार मिनटं रवा चांगला भाजून घ्यायचा. एकूण सर्व आपल्याला एक पाच ते सहा मिनटं रवा भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरच आपल्याला हा रवा भाजायचा आहे. आपल्याला रव्याचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही, परंतु खमंग असा रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे करंजी खाताना टेस्ट खूप छान लागते. तीन ते चार मिनटं झाले आहे. रवा छान भाजून इथे तयार झाला आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. रवा मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता आता त्याच कढईमध्ये इथे मी जे खोबरं घेतलं होतं, सुकं खोबरं किसलेलं, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, परंतु फक्त दोन ते तीन मिनटं. त्याला तूप वगैरे काहीही टाकायचं नाही, फक्त हलकंसं असं गरम करून घ्यायचं आहे. एक एखादे दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. खोबरं देखील इथे मी एक दोन ते तीन मिनटं परतून घेतलं आहे. आता मी हे गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते आणि खोबरं आणि रवा आपल्याला दोन्हीही थंड करून घ्यायचं आहे. मध्ये जे सुकं खोबरं आपण परतून घेतलं होतं त्यामध्ये आपण जे हे सुकं खोबरं घेतलं होतं ते देखील टाकून घ्यायचं आहे.
हे रवा आणि खोबरं चांगलं एक एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी रवा आणि खोबरं पूर्णपणे मिक्स करून घेतलं आहे, एकजीव करून घेतलं आहे. आता लगेच त्यामध्ये घेतलेली जी एक चमचा वेलची पूड आहे ती टाकून घ्यायची आहे आणि जे आपण चिमूटभर मीठ घेतलं होतं ते टाकायचं आहे. मिठाने सारणाला खूप छान चव येते, परंतु अगदी चिमूटभर टाकायचं आहे. हे देखील मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता सारणाच्या अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाही आहे, मोकळं मोकळं सारण आपलं इथे तयार झाले आहे. आता त्यामध्ये इथं मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे. तुम्ही जर गोड कमी खात असेल तर अर्धी वाटी घ्या, गोड जास्त खात असेल तर एक वाटी पिठी साखर घेतली तरीही चालेल. मगाशी मी सा-, साहित्य दाखवताना पिठी साखर दाखवायचे विसरले होते. त्यामध्ये आपल्याला ही पाऊण वाटी पिठी साखर देखील ॲड करायची आहे. पिठी साखर मी ही घरीच तयार केलेली आहे आणि ही देखील मिक्स करून घ्यायची आहे सारणमध्ये. हे बघा, इथे आपले हे सारण तयार झालं आहे. मला हे व्यवस्थित मिक्स करता यावं म्हणून मी हे एका ता-, ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता सारण असं हे मो-, मोकळं मोकळं अगदी सुटसुटीत तयार झालं आहे. आता आपण लगेचच करंजीचं पीठ कसं तयार करायचं ते पाहून घेऊ. करंजीचं पीठ बनवून घेण्यासाठी इथं मी एक वाटी मैदा घेतला आहे. मैदा मी इथं वाटीमध्ये असा खूप दाबून घेतलेला आहे. एक वाटी मैदा घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथं मी हे दोन चमचे बेसन पीठ भाजून घेतलं आहे. बेसन पिठाने आपल्या करंजीला कलर खूप छान येतो आणि टेस्ट देखील सुंदर लागते. त्यानंतर इथं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मैदा आणि बेसन पीठ चांगलं एकत्र करून घ्यायचं. मैदा मी इथं स्वच्छ चाळून घेतलेला आहे आधी. मैदा आणि बेसन पीठ इथं मी छान मिक्स करून घेतलं आहे. आता त्यातच लगेच दोन चमचे इथं मी तूप घेतलं आहे. तुपाची मोहन करून घेतली आहे, ती आपल्या यावर टाकून घ्यायची आहे. एक वाटीसाठी मी इथं दोन चमचे पोहे खाण्याचे तुपाची मोहन घेतली आहे, ते देखील आपल्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाची मोहन चांगली मैद्याला चोळून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी मैद्याला तूप चांगलं चोळून घेतलं आहे, तुपाची मोहन चांगली चोळून घेतलेली आहे. हे बघा, या प्रकारे पिठाची अशी गाठी तयार झाली पाहिजे, म्हणजे तूप आपल्या मैद्याला चांगलं चोळलं गेलं आहे. आता थोडं थोडं पाण्याचा शिपका टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकाच वेळेस खूप पाणी टाकायचं नाही, आपलं पीठ हे घट्टसरच ठेवायचं आहे.
हे बघा, इथे मी हे आपले हे करंजीचं पीठ तयार करून घेतलं आहे. या प्रकारे हे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप सैल नाही आणि खूप घट्टही नाही. आणि एक तासासाठी हे असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे, एक झाकण ठेवून. एक तास झाला आहे आणि आपलं पीठ देखील छान इथे भिजले आहे. हे बघा, खूप मऊसूत असं आपलं पीठ तयार झालं आहे. एक ते दीड तास तुम्ही पीठ नक्की भिजवून घ्या, म्हणजे करंजी खूप छान तयार होते. अगदी मऊसूत असं हे पीठ तयार झालं आहे. हे बघा, आता सर्व पिठाचे आपल्याला एकसारखे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे, छोटे छोटे, म्हणजे असे छोटे छोटे सर्व बॉल्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपला वेळ वाचेल आणि आपली करंजीची जी पारी आहे ती लव-, पटपट लाटून होईल. सर्व पिठाचे मी असे बॉल्स तयार करून घेते या प्रकारे. हे बघा, इथे मी आपल्या सर्व पिठाचे बॉल्स तयार करून घेतले आहे. करंजी बनवण्यासाठी इथे मी एक पिठाचा भाग छोटासा काढून घेते आणि बाकीचे याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते कडक होणार नाही. त्याचं वरचं आवरण आहे ते कडक होत नाही, मग करंजी छान लाटली जाते. त्यासाठी हे झाकून ठेवायचं आहे. सारण आपल्या इथे तयार आहे. आता आपण लगेचच करंजी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथं या साचेचा वापर करणार आहे. याच्या साहाय्याने मी इथं करंजी बनवून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही असा जो फिरकीचा चमचा असतो करंजी बनवण्याचा, त्याच्या साहाय्याने करंजी बनवली तरीही चालेल. एका पोळपाटावर आपल्याला ही गोल अशी पुरी लाटून घ्यायची आहे. खूप मोठी नाही, फक्त ह्या साचेवर बसेल एवढी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. खूप मोठी नाही आणि खूप गोल छोटी नाही. याला मैदा वगैरे लावायची गरज नाही. जर गरज पडली तर तुम्ही लावू शकता, परंतु आपलं जर पीठ छान भिजलं तर अजिबात गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कुठेही पोळपाटाला अजिबात चिटकत नाही आहे. अगदी सहजरित्या लाटल्या जाते. याला पाण्याची दुधाची देखील लावायची काहीच गरज पडत नाही. त्यासाठी आपण जेव्हा पीठ भिजवतो एक तासासाठी तुम्ही भिजत ठेवा, एक ते दीड तासासाठी. जितक्या वेळ पीठ जास्त भिजेल ते तेवढं ते मऊ होतं आणि त्याला मैदा वगैरे लावायची गरज पडत नाही. हे बघा, इथं आपली ही पुरी लाटून तयार झाली आहे. लाटताना याच्या शक्यतो कडा लाटा, मध्ये खूप पातळ करू नका, नाही तर करंजी फुटण्याची शक्यता असती. खूप पण पातळ लाटायची नाही ती, म-, मध्ये फक्त, बाकी तुम्ही कडा लाटू शकता या प्रकारे. आणि यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरू शकता. मी इथं दोन्ही बाजूने सारण भरते आणि याला पाणी वगैरे लावायची कड्यानी गरज पडत नाही. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही लावू शकता.
आणि आता याची जी बाहेरची बाजू आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे जे पीठ असतं ते काढून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता करंजी किती छान तयार झाली आहे. इथं हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. हे बघा किती छान करंजी इथे तयार झाली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. या प्रकारे मी आपल्या बाकीचे सर्व करंज्या करून घेते. तुम्हाला मी अजून एक करंजी करून दाखवते. हे सगळ्या बाजूने असं पॅक करून घेतलं की आता जे बाकीचं जे बाहेरचं एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढून घ्यायचं हळूवारपणे. आणि हे बघा इथं आपली ही दुसरी करंजी देखील छान तयार झाली आहे. तुम्ही करंजी पाहू शकता किती छान दिसते. आणि ह्या करंज्या आपल्याला एका सुती कापडने झाकून ठेवायचे आहे, म्हणजे बाकीच्या करंज्या आपल्या तयार होईपर्यंत याचं जे वरचं कवर आहे ते कडक होत नाही. त्यासाठी याच्यावर एक सुती कापड ठेवायचं बाकीचे सर्व करंज्या होईपर्यंत. या प्रकारे मी आपल्या बाकीच्या सर्व करंज्या तयार करून घेते. हे बघा इथं मी आपल्या बाकीच्या सर्व करंज्या तयार करून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता करंज्या किती छान दिसत आहे. एकूण एक करंजी छान तयार झाली आहे. हे बघा आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपामध्ये देखील करंजी तळून घेऊ शकता, पण मी तेल मध्यम आचेवर गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल इथं मी मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. आता लगेचच आपल्याला एक एक करून करंजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. मध्यम आचेवरच आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे. करंजी तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही, काही सेकंदातच करंजी तळून होते. जास्तीत जास्त एक मिनिट लागतो. दोन्ही बाजूने त्याला तळून घ्यायचं आहे. सोनेरी रंगावर करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान करंजी इथं तळली जाते. तेलामध्ये करंजी कुठेही फुटलेली नाहीये आणि त्यावर बबल्स तुम्ही पाहू शकता छान आले आहे. दोन्ही बाजूने अलटपलट करून करंजी तळून घ्यायची आहे. हे बघा याच कलरवर आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे, हलक्याशा गुलाबी रंगावर. यानंतर बाकीच्या करंज्या देखील मी तळून घेते एक एक करून.
मध्यम आचेवरच करंजी तळायची आहे, नाहीतर करंजी फक्त लाल होते परंतु ती व्यवस्थित तळली जात नाही, कच्ची राहते. तुम्ही तेलामध्ये पाहू शकता करंजी किती छान फुलते. सोनेरी रंगावर आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपले हे करंजा देखील तळून तयार झाले आहे. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या सर्व करंजा याच प्रकारे आपल्या तळून घेते. तुम्ही पाहू शकता याच कलरवर आपल्या करंजा तळून घ्यायच्या आहे. खूप पांढऱ्या नाही आणि खूप अशा लालसर रंगावर तळायच्या नाहीये, हलक्याशा सोनेरी रंगावर, गुलाबी रंगावर आपल्या ह्या करंजा तळून घ्यायच्या आहे. हे बघा किती छान दिसत आहे करंजा, कुठेही करंजी तेलामध्ये फुटलेली नाहीये. तुम्ही ही करंजी पाहू शकता, अजिबात तेलकट झालेली नाहीये. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अजिबात तेलकट झालेली नाहीये. छान कलर आला आहे करंजीला, अगदी टम्म अशी फुगलेली आहे. या पद्धतीने करंजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला इथं मी एक करंजी फोडून दाखवते. हे बघा, खूप छान अगदी खुसखुशीत अशी ही करंजी तयार झाली आहे. संपेपर्यंत अजिबात तुमची करंजी मऊ पडणार नाही या पद्धतीने जर करंजी केली तर. हे बघा, इथे आपली ह्या सर्व करंजा तळून तयार झाल्या आहे. तुम्ही करंजी पाहू शकता किती छान तयार झाली आहे, कलर देखील सुरेख आला आहे. हे बघा, एकन एक करंजी अगदी खुसखुशीत अशी तयार झाली आहे.